नमस्कार संगीत प्रेमींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या श्रुती संगीत या चॅनलवर. आज आपण असा एक राग शिकणार आहोत जो ऐकायला गोड आणि गाताना खूप भावूक वाटतो, तो म्हणजे राग खमाज. खमाज हा मुख्यतः शृंगार व भावप्रधान राग आहे. या रागाची खास ओळख म्हणजे अवरोहात येणारा कोमल निषाद. हाच स्वर खमाजला खमाजला गोडवा आणि वेगळं सौंदर्य देतो. हा राग ठुमरी, दादरा आणि भावगीतांसाठी खूप लोकप्रिय आहे. शास्त्रीय असूनही खमाज ऐकायला आपलासा वाटतो, म्हणूनच तो गायक म्हणूनच तो गायक आणि श्रोते दोघांनाही तो आवडतो. म्हणून लक्षात ठेवा, खमाज हा सुरांपेक्षा जास्त भावांनी सजलेला रा सजलेला राग आहे. आता आपण या रागाचा थोडासा इतिहास पाहूया. राग खमाज हा हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील अतिशय जुना व लोकप्रिय राग मानला जातो. खमाज रागाची मुळे प्राचीन जाती राग प्रणालीत आढळतात. काही संगीततज्ञांच्या मते तो खमाज जात किंवा खमाज थाटाशी संबंधित स्वरसमूह यातून तो विकसित झाला. मध्ययुगात विशेषतः दरबारी संगीतामध्ये खमाज रागाचा मोठ्या प्रमाणात वापर झाला. त्या काळात हा राग भावप्रधान आणि मनोरंजक म्हणून ओळखला जात होता. पुढे जाऊन खमाज हा ठुमरी, दादरा आणि टप्पा या उपशास्त्रीय प्रकारांचा मुख्य आधार बनला. म्हणूनच आजही खमाज म्हटला की लगेच ठुमरी आठवते. पंडित विष्णू नारायण भातखंडे यांनी मांडलेला थाट पद्धतीत खमाज थाटाला प्रमुख राग म्हणून स्थान दिले आहे. काळानुसार खमाज राग लोकसंगीत, नाट्यसंगीत, भावगीत यात तो मिसळला. त्यामुळे तो शास्त्रीय असूनही सर्वसामान्यांना सहज भावणारा राग बनला. आता खमाज रागाची काही वैशिष्ट्ये आहेत. शृंगार आणि मधून मधुर रसाचा हा राग आहे. खमाज हा अत्यंत मधुर, भावपूर्ण, शृंगार रसप्रधान राग आहे. प्रेम, विरह, सौम्यता आणि कोमल भाव व्यक्त करण्यासाठी हा राग अतिशय योग्य आहे. आरोहात शुद्ध निषादाचा वापर केला जातो व अवरोहात तो कोमल निषादाचा वापर केला जातो. हाच बदल खमाजची ओळख ठरतो. खमाज हा फक्त शास्त्रीय बंदिशीपुरता मर्यादित नसून ठुमरी, दादरा, टप्पा, नाट्यसंगीत, भावगीत यामध्ये मोठ्या प्रमाणात वापरला जातो. खमाजमध्ये शास्त्रीयता असूनही तो लोकसंगीताच्या जवळ जाणारा राग आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना पटकन भाव समजतो.
सुरुवातीला गाण्यास सोपा वाटतो, पण भाव व्यक्त करण्यासाठी प्रगल्भतेची गरज असते. हीच खमाजची खरी खोली आहे. खमाज हा प्रामुख्याने रात्री गायला जाणारा राग आहे, पण भावप्रधान असल्यामुळे मंचावर कुठल्याही वेळी प्रभावी ठरतो. आता खमाजचे वादी, संवादी वगैरे ह्याची सगळ्यांची आपण ओळख करून घेऊयात. खमाज रागाची वादी आहे गंधार, संवादी आहे निषाद, थाट खमाज मूळ राग आहे हा, जनक राग आहे. रागजाती षाडव संपूर्ण म्हणजे आरोहात सहा आणि अवरोहात सात स्वर आहेत. म्हणजे वर्जस्वर त्याचा कुठचा आला तर आरोहात रिषभ वर्ज आहे. गाण्याची वेळ रात्रीचा दुसरा प्रहर. आता अजून थोडंसं वैशिष्ट्य खमाजचं आपण जाणून घेऊया. या रागात दोन निषाद लागतात, आरोहात शुद्ध आणि अवरोहात कोमल. हा राग जनक राग आहे. या रागात ठुमरी व शृंगार गायनाची प्रधानता आहे. खमाज रागाप्रमाणे असे खूप राग आहेत ज्या ज्यामध्ये दोन्ही निषाद आहेत. अशा रागांमध्ये सामान्यतः हा नियम असतो की आरोहात शुद्ध निषाद आणि अवरोहात कोमल निषाद. खमाजमध्ये कधीकधी दोन्ही निषादांचा बरोबरीने वापर केला जातो. तर आणि या रागामध्ये या रागाच्या तारसप्तकामध्ये रिषभाचा आरोह आरोहात अशा प्रकारे प्रयोग करतात, जसे सा प प ध सा रे ग सा रे ग म ग अशा प्रकारे तारसप्तकामध्ये खमाजमध्ये रिषभाचा वापर केला जातो आरोहामध्ये. खमाज राग हा अत्यंत लोकप्रिय राग आहे. शास्त्रीय गायनात ध्रुपद, धमार, ख्याल, ठुमरी, दादरा, टप्पा या शैली व्यतिरिक्त भजन आणि लोकगीतामध्ये खमाज राग हा वापरला जातो. खमाज रागाच्या पूर्वांगात आरोही रिषभ वर्जित असल्यामुळे पंचमावर जाण्यासाठी सा सा ग म प ग म प हे स्वरसमूह घेतात, पण ठुमरी शैलीमध्ये आरोहात रिषभाचा वापर करतात. रागातील स्वरविस्तारातील ग म प ध म ग अथवा ग म प ध नि ध म प ध म ग हे स्वरसमूह रागवाचक स्वरसमूह आहेत. आणि या व्यतिरिक्त म नि ध नि प ध नि सा हेही स्वर महत्त्वपूर्ण आहेत. तर आता आपण या रागाचे आरोह, अवरोह आणि पकड बघूयात. सा सा ग म प ध नि सा सा नि ध म प ध म ग प म ग रे सा. त्याची पकड बघूयात. ग म प नि ध म प ध म ग. परत एकदा आपण आरोह अवरोह आणि पकड बघूयात. सा सा ग म प ध नि सा सा नि ध म प ध म ग प म ग रे सा. पकड. ग म प नि ध म प ध म ग. आता या रागाचा आपण प्रारंभिक विस्तार जो खूप महत्त्वाचा आहे, नेहमी मी तुम्हाला सांगत असते प्रारंभिक विस्तारावर जास्त भर द्या, त्यामुळे तुमचा राग तो पक्का होईल. तर आपण या रागाचा प्रारंभिक विस्तार घेणार आहोत. सा सा ग म ग रे सा नि ध प ध नि सा ग म प ध म ग म ग रे सा सा ग म प ग म प ध म ग ग म ग सा ग म प ध म ग म ग सा ग म प ग म प ध नि ध प ध प म ग म प ध नि ध प म ग ध प ध म ग म ग रे सा.
ग म प ध नि सा सा नि ध म प ध म ग प सा नि ध प ध म ग ग म ग सा सा ग म प नि ध प ग म ग प ध नि सा नि ध प ग म ग रे सा ग म प ध नि सा नि ध प सा रे सा नि ध ग म प नि ध प ग म ग म ग रे सा. तर अशा तऱ्हेने हा या रागाचा प्रारंभिक विस्तार होता. आता आपण बंदिशीकडे वळूयात. सुरुवातीला मी तुम्हाला या रागाच्या बंदिशीच्या ओळी सांगते. हा त्रितालातलाच त्रितालातलीच बंदिश आहे. नवव्या मात्रेपासून सुरू आहे. आधी मी तुम्हाला बोल सांगते त्या बंदिशीचे. देखो सखी मोरी प्यारी, देखो सखी मोरी प्यारी, कुंवर कान्हरी. देखो सखी मोरी प्यारी, कुंवर कान्हरी. अस्थायी आहे. मधुर मधुर धुन मुरली बजाई, मधुर मधुर धुन मुरली बजाई. इथे आपली अस्थायी कंप्लीट होते. आता अंतरा. बासुरी की धुन सुन, बासुरी की धुन सुन, बावरीसी भई मैं, बावरीसी भई मैं. सुझतना कछु मोहे, सुझतना कछु मोहे, घर काम काज. सुझतना कछु मोहे, घर काम काज. तर अशा तऱ्हेने या बंदिशीचे बोल आहेत. आता आपण ती बंदिश सुरू करूयात. ताल त्रिताल.
थोडासा आवाज करते तबल्याचा. सा धा धिन धिन धा धा धिन धिन धा. देखो सखी मोरी प्यारी कुंवर कान्हरी, देखो सखी मोरी प्यारी कुंवर कान्हरी, मधुर मधुर धुन मुरली बजाई, मधुर मधुर धुन मुरली बजाई, देखो सखी मोरी प्यारी कुंवर कान्हरी, देखो सखी मोरी प्यारी कुंवर कान्हरी. बांसुरी की धुन सुन बावरी सी भई मैं, बांसुरी की धुन सुन बावरी सी भई मैं, सुझत न कछु मोहे घर काम काज, सुझत न कछु मोहे घर काम काज, देखो सखी मोरी प्यारी कुंवर कान्हरी, देखो सखी मोरी प्यारी कुंवर कान्हरी. परत एकदा आपण बंदिश घेऊयात. धा धिन धिन धा धा धिन धिन धा, देखो सखी मोरी प्यारी कुंवर कान्हरी, देखो सखी मोरी प्यारी कुंवर कान्हरी, मधुर मधुर धुन मुरली बजाई, मधुर मधुर धुन मुरली बजाई, देखो सखी मोरी प्यारी कुंवर कान्हरी, देखो सखी मोरी प्यारी कुंवर कान्हरी, बांसुरी की धुन सुन बावरी सी भई मैं, बांसुरी की धुन सुन बावरी सी भई मैं, सुझत न कछु मोहे घर काम काज, सुझत न कछु मोहे घर काम काज, देखो सखी मोरी प्यारी कुंवर कान्हरी, देखो सखी मोरी प्यारी कुंवर कान्हरी.
देखो सखी मोरी प्यारी, देखो सखी मोरी प्यारी, देखो सखी मोरी प्यारी कुंवर कानरी. तर रसिकप्रेमींनो, आज हा राग आपण खमाज रागाचा इतिहास, स्वररचना आणि त्याची भावप्रधान वैशिष्ट्ये समजून घेतली. हा राग शास्त्रीय चौकटीत राहूनही भाव व्यक्त करण्याची मोठी संधी देतो. नियमित सराव करताना स्वरशुद्धी, कोमल निषादाचा योग्य वापर आणि भाव याकडे विशेष लक्ष द्या. हा राग समजून घेतला तर ठुमरी आणि भाव गायनाची पायाभरणी भक्कम होते. मला खात्री आहे की या व्हिडिओमधील मधून तुम्हाला या रागाची गोडी आणि खोली दोन्ही अनुभवायला मिळाली असेल. जर हा अभ्यास उपयुक्त वाटला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.